आमच्या घरी खायला काही नाही, ऊसाची बिले तातडीनं जमा करा, शेतकऱ्यांची आर्त हाक. मातोश्रीनं ऊसाची बिले जमा न केल्यानं शेतकऱ्यांचा काँग्रेस भवन समोर ठिय्या. मातोश्री साखर कारखान्यानं ऊसाची बिलं अदा न केल्यानं शेतकरी आक्रमक झालेत. उमरगा तालुक्यातील शेतकऱ्यांनी आज थेट सोलापूर शहरातील काँग्रेस भवन समोर ठिय्या मांडत संताप व्यक्त केलाय.
चला, ओके.
म्हेत्रे साहेबांना स्वतः लेखी दिलेलं होतं की तीन ते चार दिवसात तुमचे बिलं टाकतोय, ऑगस्ट महिन्यात दिलेलं होतं. तरी पण साहेब कुणाला पाचशे, कुणाला सातशे, कुणाला आठशे असं त्यांच्या मनाला येईल तसं पैसे टाकले साहेब.
मनाला येईल त्याप्रमाणे
दर सत्तावीसशे रुपयांना बोलून आलेला ऊस आणि एकेका शेतकऱ्याला तर एक रुपया बी आला नाही साहेब.
एकेकाला काही टाकलं सांगा.
आता काय भूमिका राहणार आहे तुमच्या इथं?
एक आमची भूमिका पैसे घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही इथून.
सत्तावीसशे पर्यंत बिल टाका, आम्ही लगेच एका मिनिटात टाका शकतो.
सत्तावीसशे रुपयानं म्हेत्रे साहेबांनी आमचं बिल टाकावं, कृपया करून विनंती आहे. विनंती वजा सांगालो आम्ही शेतकरी अजून बी.
ऊस टाकून नऊ महिने झालेत, आम्हाला बिल द्या, आमच्या घरी खायला काही नाही, आमची परिस्थिती बिकट झालीये, अशा व्यथा शेतकऱ्यांनी राजनिती चॅनलच्या माध्यमातून व्यक्त केल्या. या घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी इम्रान सगरी यांनी.
Rajniti news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही सध्या सोलापूर शहरातील काँग्रेस भवन समोर उभे आहेत. या ठिकाणी मातोश्री शुगर लिमिटेड या सहकारी साखर कारखान्याचे ऊसाचे थकीत बिल रकमेपोटी शेतकरी, जे की धाराशिव जिल्ह्याचे शेतकरी असल्याची माहिती समोर आलेली आहे. यापूर्वीही उपोषणाला बसले होते तुळजापूर तालुक्यातील आणि पुन्हा आता धाराशिव जिल्ह्यातीलच शेतकरी जे आहेत ते बिलाच्या पोटी रक्कम न मिळाल्यामुळं उपोषणाला बसलेत. नेमकं का उपोषणाला बसलेत आणि आता त्यांची मागणी काय आहे हे जाणून घेऊया आपण.
मी जीवन मानसिंग राजपूत, मुक्काम पोस्ट केसरजवळगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
हा हा
आम्ही नऊ महिन्यापूर्वी यांना ऊस पाठवलं. ऊस पाठवत असताना प्रत्येक शेतकऱ्याचे पैसे गेलेले आहेत, ते तरी पैसे सोडलेत. आम्ही जवळपास सात आठ दिवसापासून म्हणजे सात आठ वेळेस त्यांच्याकडे तोंडी लेखी कलेक्टर साहेबांना आम्ही लिहून दिलं, साखर आयुक्तांना लिहून दिलं, एस पी साहेबांना लिहून दिलं, परंतु आमचं दाद घेत नाहीयेत. आजपर्यंत एकही पैसा पडलेला नाही आहे. अजून हे फूट पाडण्यासाठी काय करतात की जे लोक म्हणजे जे ह्याचे आहेत लोक त्यांना पाचशे रुपये प्रमाणे हजार रुपये प्रमाणे टाकून आमच्या आमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. सध्या आमची परिस्थिती अशी आहे की आम्ही घरी एक किलो तेल आणू शकत नाही. अजून सावकाराचं कर्ज आमच्यावर वाढलेलं आहे.
किती रक्कम थकीत आहे आणि किती हप्ते थकीत आहेत नेमकं?
नाही, आम्हाला तर पाच पैसे दिलेले नाही आहे.
हा, काय दर ठरलं होतं?
एक रुपया दर सत्तावीसशे रुपये ठरला होता, सत्तावीसशे रुपये ठरला होता.
दर काय ठरलं होतं? सत्तावीसशे रुपये. हा हा
आज- अजून दरवेळेस त्यांनी तारखा देतात, नाही म्हणत नाही तोंडानं.
हा, कोणाला भेटला तुम्ही?
आम्ही शिवराज_म्हेत्रेंना भेटलो, त्याच्यानंतर त्यांचे पटेल जे शेतकरी अधिकारी आहेत त्यांना भेटलो, सिद्धाराम_म्हेत्रेंना भेटलो.
हा हा त्यांचं काय म्हणणं आहे?
त्याने फक्त तारीख देतात, देतो पैसे, आम्ही तुमचे पैसे बुडवून घेत नाही, फक्त देतो.
हा,
परंतु आता आम्ही कर्जामध्ये पूर्णपणे बुडाल्यामुळं आम्हाला नाविलाजानं इथं येऊन उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागलेला आहे.
किती एक दिवसीय उपोषण आहे का जोपर्यंत मिळत नाही पैसे तोपर्यंत उपोषण?
नाही, जोपर्यंत आम्ही पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही आता जाणार नाहीये,
पैसे जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत जाणार नाही आम्ही.
हा
जाणार नाही. त्याने पैसे आत्ता टाकावं, आत्ता आम्ही जातो इथं. आम्हाला इथं बसण्याची हौस नाही आहे किंवा त्यांचं राजकीय कारकीर्द मलिन करण्याची इच्छा नाही आहे किंवा काहीच नाही.
हा
आम्ही की नाही हाडाचे शेतकरी आहोत, आमचे आई वडील देखील शेतकरीच होते. आम्ही फक्त कष्टात काम केलेलं आहे, फक्त आम्हाला पैसे द्यावं एवढीच आमची त्यांना कळकळीची विनंती आहे, दुसरं काय नाही आहे.
सध्या आपण पाहतोय की गणेशोत्सव, त्यानंतर दसरा आणि दिवाळी तोंडावर असताना शेतकऱ्यांची थकीत रकमापोटी जे काही बिलाची रक्कम आहे ती न मिळाल्याने इथं बेमुदत उपोषणावर शेतकरी बसलेले आहेत. siddharam_mhetre यांचा तो कारखाना असल्याचं समजतंय. कलेक्टर साहेबांना देखील निवेदन दिल्यात आणि देण्यात आलेलं आहे. असे असतानाही शेतकऱ्यांना व शेतकऱ्यांवरती सणासुदीच्या वेळेस ही वेळ येते, ही खेदजनक बाब म्हणावी लागेल. राजनीती न्यूजसाठी मी इम्रान सगरी, सोलापूर.